भारताचे माजी पंतप्रधान डॉ.मनमोहन सिंग यांचं सव्वीस डिसेंबर रोजी निधन झालं आहे. गुरुवारी सायंकाळी प्रकृती खालावल्यानं त्यांना उपचारासाठी दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांचं पार्थिव आता दिल्लीमधील त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं आहे. शनिवारी अठ्ठावीस डिसेंबर रोजी त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार केले जातील. भारत सरकारने त्यांच्या मृत्यूनंतर सात दिवसांचा राष्ट्रीय दुखवटा जाहीर केला आहे. रात्री काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खर्गे, लोकसभेतील विरोधी पक्ष नेते राहुल गांधी, काँग्रेसच्या माजी अध्यक्षा सोनिया गांधी, के सी वेणुगोपाल यांच्यासहित अनेक काँग्रेस नेते रात्री त्यांच्या निवासस्थानी पोहोचले. मनमोहन सिंग ब्याण्णव वर्षाचे होते. बावीस मे दोन हजार चार रोजी मनमोहन सिंग हे देशाचे तेरावे पंतप्रधान बनले होते. त्यानंतर ते सलग दहा वर्ष देशाचे पंतप्रधान राहिले. केम्ब्रिज विद्यापीठ आणि ऑक्सफर्ड विद्यापीठात त्यांनी पदव्युत्तर शिक्षण घेतलं. भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, केंद्रीय अर्थमंत्रालयाचे सचिव, नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष, देशाचे अर्थमंत्री आणि शेवटी पंतप्रधान. डॉक्टर सिंग यांचा देशाच्या आर्थिक आणि राजकीय विश्वातील प्रवास हा थक्क करणारा आहे. आदर्श लाईव्ह न्यूज टीमकडून मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.